नमस्कार. भाव -शेखर कृष्णधवल. काही वर्षांपूर्वीची गोष्ट ही आहे. त्यावेळेला मी गुवाहाटीत एका हॉटेलमध्ये राहत होतो. दुसऱ्या दिवशी पहाटे मला खूप लवकर इम्फाळला जायचं होतं. गुवाहाटी इम्फाळ याच्यामधल्या रस्त्यांची स्थिती जरी चांगली असली तरी सूर्योदय सूर्यास्ताच्या वेळा ह्या जरा वेगवेगळ्या आहेत. आणि त्या दृष्टिकोनातनं मी सकाळी लवकरच ब्रेकफास्टला गेलो होतो. त्यावेळेला अख्ख्या रेस्टॉरंटमध्ये मी एकटाच होतो. त्या रेस्टॉरंटवाल्यांचीही मांडामांड फार पूर्ण झाली नव्हती. निघण्याची घाई आणि पोटातली भूक यापुढं कोणताही इलाज चालत नव्हता. त्यामुळे जे समोर तयार आहे त्यांनी सुरुवात तर करू असा विचार करत होतो. फळं, आवळ्याचा रस, काकडी तुळशीचा कोथिंबीर लावलेला रस असे स्टार्टर बरे असतात हे मला सततच्या प्रवासानं शिकवलेलं होतं. त्यामुळे ओळखीतले गुन्हेगार, नोन क्रिमिनल्स पहिल्यांदा घेतले. त्यावेळी छोटी प्लेट हातात घेऊन टेबलावर जाताना बेकरीचे पदार्थ मला मोहात पाडू शकले नाहीत. मांसाहार माझा आवडीचा प्रांत नाही. नूडल्स मी खात नाही. उकडलेल्या भाज्या खाऊन मला कोणत्याही रॅम्पवर जायचं नाही असं स्वतःशीच ठरवत मी एक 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 काउंटर मागे टाकत होतो. पण लाडवाच्या काउंटरची पावलं थबकलीच. माझ्या मरणाचा कमकुवत दुवा आहे म्हणा, पण अगदी सॉफ्ट बेली असं म्हणला तर तरीही चालेल. त्यात तिथे नारळाचे लाडू होते. फक्त नारळ, जवळजवळ नाहीच इतपत साखर. ओल्या नारळाचा खव नारळाच्या पाण्यातच भिजवून वळलेले छोटे छोटे लाडू. छोटे म्हणजे किती छोटे, आपल्याकडे तिळगुळाचा लाडू करतात तेवढे. माझ्या लहानपणी गुरुवारच्या आरतीला प्रसादासाठी ज्या आकाराचे पेढे आणले जायचे ना, त्याचा जुळाभाऊ. पण सध्या स्वतःला शिक्षा म्हणून मी स्वतःच आपणहून गोड खाणं सोडलं याची आठवण करून घेत मी स्वतःलाच पुन्हा शिक्षा सुनावत पुढे सरकलो. पावलं पुढे गेली, मन मात्र त्या लाडवात अडकलं होतं. त्या काउंटरवर नारळाच्या लाडवाच्या शेजारीच मस्त काळ्या तिळाच्या लाडवाची थाळी होती. याही लाडवाचा आकार त्या नारळाच्या लाडवासारखा, दोन्हीचा आकार आपल्या तिळगुळाच्या लाडवासारखा. पण काळ्या तिळाचे लाडू अंगभूत सौष्ठवाचे. एखाद्या सुरेख तरुण सुंदर उंचगार मुलीनं काळे खडीची साडी नेसावा तसं तो नारळाचा लाडू अलबेला सिनेमातल्या भगवान दादासारखा, तर तिळाचा लाडू त्याच सिनेमातल्या गीताबालीसारखा.
खरं म्हणजे उडन खटोलामधल्या निम्मीसारखा काळा भोर मोहक गोडवा, अमावस्येच्याही प्रेमात पडावं असं ते सौंदर्य होतं. मी टेबलावर जाऊन आवळ्याच्या रसाचा पहिला घोट पूर्ण घेत नाही, तिथला साधारणतः माझ्याच वयाचा एक कर्मचारी एक प्लेट घेऊन माझ्या टेबलाशी आला. त्या प्लेटमध्ये दोन छोटे बाऊल होते. एका बाऊलमध्ये नारळाचे दोन तीन लाडू, दुसऱ्यात काळ्या तिळाचे दोन तीन लाडू, आणि निदान एक एक लाडू तरी त्यातला मी घ्यावा असा त्याचा आग्रह. माझा नकार, पण आता द्विधा मनस्थितीतला. आयुष्यभराच्या आवडीनिवडीवरती एक दोन दिवसात मात करता येत नाही असं समंजसपण स्वतःवरती पांघरणारा. त्यालाही वेळ होता आणि म्हणून तो सांगत होता. तो म्हणला, साहेब काळे तीळ पौष्टिक असतात पण उष्ण असतात, त्यामुळे एका वेळी एकच लाडू खावा, जास्त पोटात जाऊ नयेत म्हणून आकाराने लहान असतात. आणि तसंही काळ्या तिळाचा लाडू एक खाल्ला आणि थोडं पाणी प्यायलात किंवा ज्यूस प्यायलात तर पोटभरीचं होतं. पण त्यांच्याकडे म्हणे लग्नाला जेव्हा त्या मुलीला, नवऱ्या मुलीला तिच्या सासरी जाताना जे लाडू दिले जातात ते आकाराने खूप मोठे असतात, आपल्याकडे रुखवताचे लाडू करतो तसे. आणि असे मोठे लाडू त्या मुलीला देण्यामागची भूमिका अशी असते की ती नवीन घरी जाणार आहे, तिथले रीतिरिवाज काय असतील माहिती नाही, खाण्यापिण्याच्या वेळा कशा असतील माहिती नाही, तो आहार विहार तिला कितपत सुरुवातीला झेपेल याची कल्पना नाही. तेव्हा या मोठ्या लाडावातला येता जाता काम करताना कोणाचं लक्ष असू दे किंवा नसू दे, छोटा छोटा तुकडा जरी तोंडात घाल टाकता आला तिला तरी तिची निदान त्यावेळची भूक भागावी अशी इच्छा. हे लाडू खूप दिवस टिकतात असं नाही, पण टिकतात तोपर्यंत खूप छान असतात. त्याला जरा पाझरायला सुरुवात झाली की मात्र ते पटापट संपवावे लागतात, असंही ज्ञान त्यांनी माझ्या ज्ञानात भर म्हणून घातलं. आणि वर म्हणलं, आत्ता तुम्ही समजा यातलं काही पिशवीत घेऊन गेलात तर पाऊस पडतोय तेव्हा ही काळजी घ्या म्हणून सांगितलं. आणि नारळाचा लाडू आणि काळ्या तिळाचा लाडू एकत्रच खावा असंही सांगितलं. म्हणजे म्हणला चव आणि पचन या दोन्ही दृष्टीनं सोयीचं जातं. यासाठी त्या दोन लाडवांच्या जोडीला त्यांनी एक बोलीभाषेत शब्द आहे तो सांगितला. मी त्याला अनेकदा विचारलं, त्यांनी अनेकदा सांगितलंही, पण ते नाव तेव्हाही कळलं नाही, आता तर ते बिलकुलच लक्षात नाही. पण त्या शब्दाचा अर्थ कृष्णधवल म्हणजे ब्लॅक अँड व्हाईट असा आहे असं म्हणला. आणि हसून म्हणला की सर, एका वेगळ्या अर्थी ही जाड्या राड्याची लॉरेल हार्डीची जोडी आहे, पण तेवढीच ती चांगली आणि महत्वाची आहे. फार फार तर आपल्याकडच्या चिमणराव गुंड्या भाऊंना आठवा ना, काळं तीळ आणि खोबरं, विशेषतः ओलं खोबरं, हे शरीराला तर उपयुक्त आहेच, पण मनाला आणि मेंदूलाही आरोग्यदायी असतात. आणि जरा मागे पुढे झालं तर त्याचा हृदयावर विपरीत परिणाम होतो, हे लक्षात ठेवलं की जरुरीपेक्षा जास्तही खातलं जात नाही, असं त्यांनी त्यावेळेला माझ्याकडे बघत हसत सांगितलं होतं. मनामध्ये मी म्हटलं की एकंदरीत हे डाएट कॉन्शियस मधली नवीन गणितं दिसत आहेत. तो सांगत होता आणि सहज मनात आलं की मनात आणि मेंदूत वेगळं काहीतरी आलं तर हृदयावर परिणाम होणारच ना. असा ना तसा. नजर लागू नये म्हणून तान्ह्या मुलाची काळं तीळ आणि पांढरं फूल याने दृष्ट काढतात, तर तसं आहे आपणच आपल्या आरोग्याची काढलेली दृष्ट. काळे तीळ आणि पांढरं ओलं खोबरं याचे लाडू. कृष्णधवल फिरस्ता फिरस्ता. भावशेखर, मनपूर्वक धन्यवाद.